डोनाल्ड ट्रम्प वीस जानेवारी रोजी भारतीय वेळेनुसार रात्री साडेदहा वाजता दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतील. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहे. डोनाल्ड ट्रम्प हे दोनशे तीस वर्षापेक्षा जास्त अमेरिकन लोकशाहीतील केवळ दुसरे राष्ट्राध्यक्ष आहे जे सत्तेवर आलेत, पुन्हा निवडणूक हरले आणि नंतर आता पुन्हा ते व्हाईट हाऊसमध्ये परतणार आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कमला हॅरिस यांच्या विरोधात जोरदार विजय मिळवणारे डोनाल्ड ट्रम्प सोमवारी वीस जानेवारी रोजी अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतील. हा समारंभ युए कॅपिटल येथे भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री साडेदहा वाजता सुरू होणार आहे. पदाची शपथ सामान्यतः सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांद्वारे दिली जाते. वीस जानेवारी रोजी जॉन रॉबर्ट्स डोनाल्ड ट्रम्प यांना पदाची शपथ देणार आहे. या कार्यक्रमात ट्रम्प यांचे उद्घाटन भाषण देखील होणार आहे, ज्यामध्ये पुढील चार वर्षासाठी त्यांची रूपरेखा काय असणार आहे ते मांडतील. ट्रम्प यांच्यासोबतच अमेरिकेचे incoming vice president J D Vance हे देखील उद्घाटन सोहळ्यात शपथ घेणार आहे. दरम्यान या शपथविधीतील पाच महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. शपथविधीची ही तीच जागा आहे जी चार वर्षापूर्वी दंगलखोरांनी बळकावली होती, ज्यांना दोन हजार वीसच्या निवडणुकीत जो बायडन यांचा विजय उलथवायचा होता. आज वॉशिंग्टनमध्ये उपशून्य तापमानाचा अंदाज आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना कॅपिटल रोटुंडाच्या आतून पदाची शपथ घेण्यास सांगितलं आहे. चाळीस वर्षातील ही पहिलीच वेळ असेल जेव्हा राष्ट्रपती कॅपिटलच्या पायऱ्यांवर शपथ घेणार नाहीत. वास्तविक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष शपथेमध्ये केवळ पस्तीस शब्द वापरतात. युनायटेड स्टेटमध्ये राष्ट्रपती शपथ घेताना म्हणतात, मी शपथ घेतो की मी युनायटेड स्टेटच्या राष्ट्राध्यक्ष पदाचा निष्ठापूर्वक कार्यभार करेन आणि माझ्या क्षमतेनुसार संविधानाचं जतन, संरक्षण आणि रक्षण करेन. यावेळी त्यांच्या शपथविधी समारंभात डोनाल्ड ट्रम्प दोनदा बायबलवर हात ठेवून पदाची शपथ घेतील. एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्यांच्या आईने त्यांना एक बायबल दिलं होतं, ज्यावर ते हात ठेवून शपथ घेणार आहे. दुसरं लिंकनचं बायबल. अठराशे एकसष्ट मध्ये अब्राहम लिंकन यांनी लिहिलेल्या बायबलवर राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ ते घेणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षाच्या शपथविधी समारंभात काही ऐतिहासिक नियम आहेत. एकोणीसशे तेहतीस मध्ये अमेरिकन राष्ट्राध्यक्ष राज्यघटनेत दुरुस्ती केल्यानंतर दर चार वर्षांनी वीस जानेवारीला शपथविधी सोहळा आयोजित केला जात होता. जर वीस जानेवारीला रविवार आला तर एकवीस जानेवारीला पुन्हा त्याचं आयोजन केलं जायचं. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींना दुपारी मुख्यमंत्री पदाची शपथ दिली जायची.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला सातशे पाहुणे उपस्थित राहतील. भारतातून उद्योगपती मुकेश अंबानी आणि नीता अंबानी आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर उपस्थित राहणार आहे. याशिवाय Elon Musk, Jeff Bezos, Mark Zuckerberg आणि टिम कुक, सॅम ऑल्टमन आणि टिकटॉकचे प्रमुख शौ जी चू यांचाही समावेश असेल. ठरलेल्या नियमांनुसार प्रथम जेडी वन्स उपराष्ट्रपदाची शपथ घेतील आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प शपथ घेणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.